कशी वाटते?
तुला घ्यायचा होता ना, तुला साईज आहे का तुझी बाहेर?
त्या छोटा मोठा करू शकतो.
अच्छा, असं काय?
बॅगा मस्त आहेत ना छोटे छोटे ट्रॅव्हलसाठी.
हा, ट्रॅव्हलिंग बॅगा मस्त न्यायला, कुठे खाऊ बी, मुलांचे कपडे वगैरे. जसं जसं टाईम होत तसं काळोख पडत गेला. तर 6:30 5:30 वाजलेत, 6 वाजेपर्यंत नंतर काळोख पडायला सुरुवात होते. एवढा मार्केट मोठा आहे ना की विचारू नका. तुम्हाला फिरायला एक तास जास्त पाहिजे तुम्हाला. एक भाजी, फ्रूट आणि अजून काय काय घेतलं छोट्या छोट्या वस्तू.
आणले. हे काय असतील माहितीये?
अशा वाटतात पेरू आहेत ना, ॲपल पण नाही आहेत.
पेरू नाही,
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज चाललो आहे आमच्या शुक्रवारच्या मार्केटमध्ये. प्रत्येकाच्या एरियामध्ये असे आठवड्याला कुठल्या ना कुठल्या तरी वाराला आठवडा बाजार असतो. तर आमच्या घराच्या अगदी बाजूलाच आठवडा बाजार शुक्रवारचा असतो आणि खूप सारी मंडळी तिकडे येतात. म्हणजे नवीन पनवेलचा जो डीमार्ट आहे, त्या समोरचं मैदान आहे, त्या मैदानामध्ये हा आठवडा बाजार असतो. त्यामध्ये घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू, खास करून भाजी म्हणा, फ्रूट म्हणा किंवा कपडे म्हणा, घरात लागणाऱ्या A to Z सगळ्या वस्तू तिथे असतात आणि स्वस्त भावात.
साहित्य. हो,
तर तिकडेच जाणार आहोत आम्ही. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघायला मिळणार आहे, शुक्रवारचा मार्केट, आठवडा बाजार कसं आहे काय आहे, खूप साऱ्या गोष्टी असतात बघायला आणि इंटरेस्टिंग तुम्हाला बघायला मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
हा बघायला.
तर चला जाऊया, बघून घेऊया तिकडे काय आणि काय प्राईस आहे. स्वस्त सगळा माल असतो. चलो, त्या बाजूला बघता इकडे ही इकडे एंट्री आहे, तशा एंट्र्या खूप आहेत. पूर्ण ह्या रोडला एंट्रीज आहे आतमध्ये मार्केटमध्ये जायला. तर आम्ही ह्याच साईड येत असतो. चला, हे बघ चांगलं पाय पुसायचे पण चांगलं आहे ते बघ. मॅट कसे हो?
हाँ लेता लेता। हाँ, 100 रुपये का दोन है।
100ला 2.
हाँ, क्वालिटी बेस्ट है, हैंड वॉशेबल कारपेट है। वॉशेबल भी है, ये हाथ से भी धुल सकते हैं इसको।
पूर्ण मैदानात असतो. आता आपण एंट्री करतो इकडेच बाहेर बघा, असे भाज्या वगैरे, कांदे आहेत.
मुळाची भाजी पण आहे छान ना.
तिकडे ऊसाची गाडी, फ्लॉवर आहे. कसा फ्लॉवर?
40 के एक है, 70 का दो.
40ला एक, नंतर 30ला पण होतो होते.
100 का दो ले आओ, नागपुर वाला ले आओ, टेस्ट करे ले आओ, 100 का 2 किलो।
100ला 2 किलो,
हे कितीला आहे?
200ला.
हे आता बघू, छान छान असतात इथे मार्केटला, भारी भारी.
हेवाले 250ला आहेत. लय भारी भारी असतात एकदम, भरपूर लोक येतात.
हो, किती लोक घेतात. हा
आणि तुम्ही दर दिवशी तुमचे ठरलेले असतील ना वार, आज इकडे, उद्या कुठे फुलवे, उद्या कुठे
वेगवेगळ्या ठिकाणी मार्केट लागतात. उद्या शनिवार नेरा.
नेराला. गाजर आहे, बीट आहे, इकडे बघा कोबी, मिरच्या, सगळं. पूर्ण हा बाजार आहे पूर्ण. इकडे बघा मैदान भरला इकडे सगळा. ह्या साईडला पूर्ण फ्रूटची लाईन आहे साईडला, कपड्याचे पुढे आहेत तिकडे. आता हळूहळू गर्दी वाढत जाईल. आला मस्त आहे रे. मटार तर खूपच स्वस्त झाले, पण जरा हे जरा कोवळे नसतात, पण शेंगा तसे चांगले असतात का? वाटाणे चांगले असतात बघा. उकडून खायला छान आहे ना, घरी जाऊन उकडून खायचे.
सध्या
आपण खातो ना असे वालाचे शेंगा, तसं हे करू शकतो.
हा तुरीच्या वगैरे खातात तशा. बटाटे कसे
काका कसे हो? 50चे 2 किलो.
तू मला
30 रुपये किलो,
हा सोका 4
100 का 4 किलो.
घेऊ
चांगलं जे कांदे सगळे संपतातच ना आपले कांदे, कधी अशी वस्तू आहे की ती संपतच असते.
द्या.
लहान मुलांचा मेवा. जसं जसं टाईम होत तसं काळोख पडत गेला. तर 6:30 5:30 वाजलेत, 6 वाजेपर्यंत नंतर काळोख पडायला सुरुवात होते. तर जरा म्हटलं गर्दीच्या अगोदरच जाऊन येऊया. बरेच जण बोलत असतात की कॉटनच्या बॅग वापरा, या टायमाला कॉटनच्याच बॅगा आणल्यात, आमच्याकडे आहेत तशा. रताळी बघा केवढी इकडे आहेत, आई शपथ. आता आम्ही आलो ना ते कपड्या साईडला, कपडा मार्केट आहे साईडला. इकडे तुम्हाला लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना सगळे सगळे कपडे मिळणार तुम्हाला. इकडे एकशे एक कपडे असतात. पर्सच्या इथे एवढी गर्दी झाली ना की विचारू नका. 101 पर्स आहेत, छोटे मोठे बघा मस्त भारी भारी आहेत.
पर्स भारी भारी आहेत ना.
लहान मुलांसाठी पण बघा. 150ला छान आहे.
हे दाखवा, हे दाखवा एक काढून.
मोबाईलसाठी आहे का?
हा हे बघा, इकडून पण खाना आहे.
छान आहे.
हा इथे पण आहे.
बाजूला रेल्वे ट्रॅक आहे इकडे बघा, ट्रेन आली. लेडीजचे पण स्वेटर आहेत, जेंट्सचे सगळे आहे.
प्रांजूला घ्या पाहिजे. कितीला आहे स्वेटर?
कसं आहे स्वेटर? हे वाले समोरचे आहेत ते 350 पासून स्टार्ट, 350 450. बघा मस्त आहेत एकदम.
आता तुम्ही ह्या मार्केटमध्ये आलात ना, त्याच्यामध्ये काय सगळ्याच वस्तू चांगल्या असतील ना, पण तुम्ही बघून निरखून आलात ना, कधी कधी चांगला माल पण मिळतो तुम्हाला.
हा बघून घ्यायचा, कारण काय 50 100 मध्ये 2-4 असे खराब असतात काय काय, किंवा बघून घ्यायचा, निवांतमध्ये घ्यायचा.
हो, पण आपण कसं जरा आरामात यायला पाहिजे, घायघायमध्ये घ्यायचं
आणि हा कसा थोडासा असतो 19-20 थोडासा, पण ठीक आहे. काय काय त्यातले चांगले पण निघतात. तिकडे बघा जीन्स पॅन्ट आहेत, जीन्स पॅन्ट आहे बघा.
चांगलं, पण बघायला सगळं मस्त मस्त.
ह्या शॉर्ट पॅन्ट 100 रुपयाला आहे बघा. हे 100 वाला आहे ना?
हाँ वो 100 का है.
हे बघ 100 वाले मस्त.
चप्पल पण स्वस्त स्वस्त असतात आहे.
चपलांचा बाजार, इकडे 101 कपडे आहेत. इकडे काय टी शर्ट आहेत काय?
लो लेडीज टी शर्ट लो, खाली 100 रुपया. खाली 100 रुपये. कंपनी का टी शर्ट है, खाली 100 रुपया.
ब्रँड बघताय तुम्ही, कुठला पण घ्या, 50ला काय पण घ्या.
50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50।
सब 50 रुपये.
लहान मुलांचे पण जीन्स आहेत बघा, छोटे छोटे. कसं आहे?
100-100 रुपया भाव, कोई भी आइटम 100 रुपया, बच्चों का आइटम 100-100।
कुठले पण आयटम घ्या 100 रुपये. क्रिसमस निमित्त, क्रिसमस निमित्त मस्त ड्रेस पण आहे.
छान वाटतात ना कलर, व्हाईट आणि रेड, मस्त मस्त आहेत एकदम.
हा एक नंबर मॅचिंग करा. आता इकडे पूर्ण मार्केटच हाच कपड्याचाच लागला.
हा
आपण गेल्या वेळेस घेतलेलं आहेत ना काहीतरी, काय घेतलेलं आपण इथे? काहीतरी घेतलेलं ना, बास्केट घेतलेला तिकडे.
बास्केट घेतलं, त्यातला बास्केट घेतला.
बास्केट 150ला 120ला घेतलेला ना आपण.
हा काहीतरी 180.
छान मिळतात टप वगैरे इकडे. कसं आहे टप वगैरे मोठे? हे टप कसे आहेत? 200 रुपयाला.
एवढा मोठा आहे.
घरात लागतात ना वस्तू, ते सगळ्या मिळतात तिथे. हे बघा आपल्याला कपड्यांसाठी आपण काढतो ना ते कपडे धुवायला.
हा हा, कपडे काढायला
हा खोबरा पण मिळतो बघा. <laughs> विचार करा, काय नाही भेटत इथे.
खोबरं कसं आहे?
100 100 रुपये घ्या.
सगळं 100 रुपये.
100 100 रुपये.
100 100 रुपये. किती आहे तो? हा किती आहे? किती किलो आहे हा? किती किलो आहे? अर्धा किलो आहे. कशा साड्या?
600 है, 700 है, 1200 है।
600, 700, 600, 700 आणि 1200. टी शर्ट कसे? 150 रुपये. 120, 220, 300. लोखंडाचे बघा. टोप वगैरे आहे सगळं, स्टीलचा माल आहे सगळा.
कशी वाटते?
तुला घ्यायचा होता ना, तुला साईज आहे का तुझी पाहिजे?
त्या छोटा मोठा करू शकतो.
छोटा बड़ा कर सकते हैं
अच्छा, असं काय ॲडजस्टमेंट होत आहे? कसा हो?
एडजस्टमेंट। 50 ला एक, 100 ला 3,
50ला एक, 100ला तीन, कुठला पण घ्या.
2 पे 1 फ्री।
अच्छा, दो पे एक फ्री.
50 का ही आता ही है, लेकिन अभी धंधा
50ला एक येतो ना? अच्छा, एक एक्स्ट्रा मिळतो डिस्काउंटमध्ये.
पानी अभी बहुत डाउन है ना, इसके लिए।
धंदा पाणी डाऊन आहे बोलतायत. लहान मुलांचे बघा, हे कानाला लावायचे पण असतात. थंडी आली, थंडीतल्या पण सगळ्या वस्तू मिळणार सीझन वाईज.
हे कसं आहे जोडी?
कसं आहे? 20 रुपये जोडी. बुटं 101 आहेत. 150, 200 पासून स्टार्टिंग बघा. बुटाले भारी भारी. काय घ्यायचं तुला इकडे?
बघत होते.
कानातले झुमके किती ऑप्शन आहेत.
मोठे मोठे बॅगा मस्त आहेत ना, छोट्या छोट्या ट्रॅव्हलसाठी.
हा, ट्रॅव्हलिंग बॅगा मस्त आहेत न्यायला कुठे, खाऊ बी, मुलांचे कपडे वगैरे आपल्याला लागतात ना फिरायला.
हा, कपडे वपडे. कितीला आहे बॅग? 200 रुपये.
200ला. हे वाले पण मस्त आहे बघ, पण टिकणार नाही हे, सिलाई नाही निघले का हे वाले? हे काय बघ ना, हे गावाला कामाला येतात ना मामीने वगैरे आईला वगैरे, हे पण मस्त आहेत बाजारात जायला.
हा, हे पण छान आहे. हा मस्त.
शिलाई बघ किती चांगली आहे ना.
हे बघ, हे पर्स मस्त वाटतात मला. ह्यातलं पर्स घ्यायचं.
हे घेतलेलं ते.
ते इकडे घेतलंस ना जागा,
हा, हे बघ. छान निघालं.
हे पण टिकतात ना.
हा,
कसे काका हो?
हे तुम्हाला साईज बघा ना, बघ केवढं एकदम छोटे ते छोटे एकदम.
छोट्या साईजचे पण येतात.
हे बघ,
आणि कपडा चांगला आहे, लेदर सारखाच आहे. लेदर आहे का अंकल?
लेदरचा कपडा आहे.
लेदर आहे हे, लेदर बोलतात बघा.
आईला घ्यायचं आहे एक मला.
लेदर 50-100 पासून स्टार्टिंग. हे पर्स बघ किती मस्त आहे, देवाले छोटे छोटे. ते बघ ना, हे उचल.
माझी पर्स आहे तशीच आहे बघ.
असे तसेच पर्स आहे हे, असे हँड पर्स आहे.
ती बघू का?
हा बघ मस्त आहेत. लेदर, ओरिजिनल लेदर पर्स पण आहे तिथे, म्हणजे जेंट्सचे साईड बॅग आहे.
छान आहे ती. ती दाखवा.
त्यातलीच घेतली ना आपण विरारला घेतली बघ मागे सेम.
हा, अशीच अशीच आहे सेम.
कशी का काही? 550ला. मग तिथं आपण कितीला घेतली? 800ला घेतलेली.
800ला.
मस्त आहे. आणि कमी करणार ते, अजून कमी करतील ते.
150 रुपये
मंगळसूत्र भारी भारी आहेत.
हे आहेत ना, हे कानातले आहेत.
एकामध्येच येणार का ते?
हा, हे असं लॉकेट आहे.
असं हळदी बिळदी घालतात हेच कपडे, हेच का?
हा, हे आजकाल घालतात, हे फॅशन आहे. जास्त सोन्याचं कोण आता घालत नाही आजकाल, हे असंच जास्त घालतात.
इसको क्या बोलते हैं, कौन सा वाला दागिना? बेंटेक्स. हे बघ अशा पण येतात मनीचे. मंगळसूत्राचे किती तरी प्रकार आहेत दादा, छोटे मोठे सगळे. हे बघ, हे नदीसारखे आहेत बघ. हे बघ, हे
छान छान आहेत.
कशी प्राइस यांची स्टार्टिंग? 100,
150, 200, 300, 400 तक है।
150 पासून स्टार्टिंग आहे बघा. असं असतात ना गिफ्टवाल्या दुकानात हे महाग मिळणार, इथे तुम्हाला 50 रुपयाचा तरी फरक पडायला दिसेल, 30, 40, 50 रुपये.
हे मस्त आहे पदूला घेऊ का? ABCD लावेल ना.
चौका दो. मार्केटमध्ये एक शिकायला मिळतं की तुम्हाला प्रत्येक माल इथे ना थोडा तरी डिस्काउंटमध्ये मिळणारच आहे. तर तुम्ही कधी आलात त्या मार्केटला येऊ शकतात, डीमार्टच्या समोर न्यू पनवेल. आणि खूप मोठा मार्केट आहे, दर शुक्रवारी असतो, इव्हन कधी कधी पावसामध्ये पण असतो. तर या तुम्ही कधी आलात तर छान आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल इकडच्या एरियातल्या लोकांना, पण डीमार्टला कधी आलात तर इकडे तुमची शॉपिंग पण होईल. एवढा मार्केट मोठा आहे ना की विचारू नका. तुम्हाला फिरायला एक तास जास्त पाहिजे तुम्हाला इकडे, आणि सगळं घेता घेता तुम्हाला 1-1.5 तास आरामात जातो. तर आम्ही पण आलो ना, भाजी घेतो नेमकी आज, पण इकडे खूप टाइम जातो फिरायला. पण तुम्हाला घरात लागणार एखादी तरी वस्तू चांगली इकडे मिळतेच. तर गर्दी वाढत चालली आहे. आम्ही आलो तर गर्दी कमी होती, आता हळूहळू वाढत जाणार. आम्ही म्हणून तर संध्याकाळचं आहे ना 5:30पर्यंत इकडे येतो, जेणेकरून 6, 6:30पर्यंत आमचं होऊन जाईल. 6:30 वाजता खरी रश सुरू होते. आणि इकडे काय आहेत गजरे
हो, हे दाखवा बेनी.
खाली आहेत बघ,
नाही, व्हाईट वाली, व्हाईट व्हाईट. कितीला आहे? 100 रुपये.
100ला. असे लांबून मस्त ओरिजिनल वाटतं एकदम.
हा, आणि ती वाली ती पण छान आहे, ऑरेंज वाली और
ते पण छान आहे. लहान मुलांसाठी हे एज्युकेशनल असे बुक्स पण मिळतात इकडे. काल निर्णय पण आला बघा बाजारात. बघा इकडे नोटबुक पण आहेत, खूप सगळ्या वस्तू. बाहेर अगदी रस्त्याला पण दुकान आहे तिकडे, कलरचे बुक आहेत तिकडे सगळे. वातावरण लय भारी झालं एकदम. हा साईडला बघा, तुम्हाला दाखवतो कसं आहे. 20 रुपये, 30 रुपयाला, 30 रुपयाला. चमच्यांचा सेट किती? हा छोटा घेतलास?
हा बस होईल ना आपला. हा ते ह्याला
हा आपल्याला याचा होम थिएटरचा स्पीकर ह्याला पाहिजे होता.
होम थिएटरचे स्पीकर
किती? 10 20ला, 10-10 रुपये.
10-10 रुपये सगळं.
हे बघ मस्त सुऱ्या छान आहेत, पडदे पण आहेत. म्हणजे घरात तुम्हाला लागणार सगळ्या वस्तू, अशी कुठली वस्तू नाही की तुम्हाला मिळणार नाही. साईज सांगायची फक्त, तुम्हाला काढून देणार. हो कसं आहे ते हे वाले?
ये वाला भाव ये आपका भाई 400 में दो,
400ला 2, म्हणजे जोडी एक. किती साईज काय असते?
7 फीट है।
7 हाईट, अशी लांबीला
लंबी आपका 4 फीट
4 फीट, 4 बाय 7 येणार. 200ला एक आणि 400ला 2. बरं आहे ना मग. 100ला 1.25 किलो,
याला 50 रुपये डझन.
50 रुपये डझन. आणि संत्रे तर सध्या मार्केटमध्ये लय भारी आलेत. इकडे बघा संत्रे बघा, 2 किलो 100 रुपये का, 1.5 किलो काय 100. माल मिठा आहे का? A1. Nagpur काय चांगला मिळतात. आम्ही घेतलेले गेल्या टायमाला 2 किलो. या हप्त्यापर्यंत खात होतो, नाही संपलं तर ज्यूस करायचा, लय भारी. खतम नाही तर ज्यूस करणे का. अहमदाबादची बोरं आहेत, पण असं वाटत पेरू आहे. केवढा मोठी साईज आहे बघा, 100 रुपये किलो. किलो ना, केवढा मोठा आहे बघा अहमदाबादचा बोर. मार्केट पूर्ण फिरलोय आणि त्याच्या घरी जायची वेळ 1 तास जास्त गेला, 6:30 वाजून गेलेत, 6:45 झालेत. तिकडे मंचुरियनच्या इथे गर्दी बघा, बाप रे. हा माल लय जमतो. मंचुरियन आयटम कधी पण असा कुठला धंदा नसेल चालणार नाही. मार्केटमध्ये लागला संपला विषय. कैसा
100 रुपया फायबर कॉटन.
कुठले पण घ्या 100 रुपये.
हा हे 50 आहे.
इकडे 50ला आहेत.
हे आपलं इंडियन कॉटन आहे, हे
नाही नको ते लय.
हे वाला इंडियन कॉटन बघ ना, इंडियन कॉटन बघ.
फायबर कॉटन आहे.
शॉपिंग झाले, मुलाच्या घरी वाट बघणार पहिली गोष्ट काय आणतात मम्मी पप्पा, तर काहीतरी त्यांना घेऊन जाऊया नाश्ता पाणी. आमच्याकडे आहेत दुकानं खूप सारी नाश्त्याची, तर मी इकडे येत असतो.
काय आणलंय?
भाजी, फ्रूट आणि अजून काय काय घेतलं छोट्या छोट्या वस्तू.
हे काय असतील माहितीये?
असे वाटतात पेरू आहेत ना, ऍपल पण नाही आहेत.
पेरू नाही, बोर आहे.
आहेत एवढे मोठे डेंजर आहे.
अहमदाबादची बोरं एवढी गोड आहेत ना, लय जबरदस्त गोड आहेत.
एवढं काय
खाऊन बघ. काप एक त्यातला, दोन काप एक.
मला ॲपल वाटला. हे कापतो.
हे भाजी एक आणलंय मुलाची, चांगली होते घेतली.
हा, प्रज्ञूसाठी हा अभ्यास करायसाठी आणलाय, खेळायला.
हा, प्रज्ञूला घेतले.
खेळणे आणि अभ्यास दोन्ही होणार आहेत.
कांदे घेतले ह्याच्यात 4 किलो.
कांदे बघा किती मस्त मिळाले.
आणि ह्या वेण्या घेतल्या, मस्त वाटल्या मला तिथं.
हा, कलर
चांगले आहेत, मस्त आहेत.
हे मस्त वाटतं.
मस्त असा अबोलीचा वाटतं ना, अबोली आणि शेवंतीचा वाटतं ना.
ताज्या फुलांसारखे वाटत.
गुलाब पण ओरिजिनल वाटतंय, मस्त होतं. 100 रुपयाला दोन घेतले त्याने, मला 150ला त्याने नाही दिलं त्याने.
आणि मला धागा आणलाय
बोललं 100 रुपयाला चांगले आहेत, म्हणून म्हटलं ठीक आहे घेऊया.
गोदडी.
हे गोदडी शिवायला,
गोधडी शिवायला हा आहे.
मग गोदडी शिवायला काय ते आतमध्ये लागतं ना काय काय चादर वगैरे काय लागतं त्यात?
साड्या लागतात.
या
हे मस्त भेटला.
हा
साड्यांच्या बनायच्या, ते साड्या जुन्या पुराण्या झाल्या की मग
हा, एक रिमोटला आणलाय.
अच्छा, हे स्पीकर स्पीकर
त्यांच्या गोधड्या घालायच्या.
गोदडी करणार आहे, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये आई नंतर कशी शिवतात ते.
आई. त्याच्यानंतर हा काही पाकिट घेतलं मी.
पाकिट घेतलंय. इकडे सुरुवात झाली यांची खेळायची. अजून काय
स्वेटर एक आहे,
बेटा
स्वेटर घेतलाय तिला, तर तिचा स्वेटर तिला तर होत नाही ना काय.
हा बघ स्वेटर मी घेतला एक
ब्लॅक वाला मस्त आहे,
ब्लॅक कलरचा.
मी त्याला बोला हा
तो
सॉफ्ट आहे.
जेंट्स आहे काय, तर बोलतो लेडीज आहे.
मला टाईट होतो ना आता.
ना लेडीज डिझाईन आहे का? हे बघ.
हे बघ, हे लुझर घेतलेलं धागा
चांगला क्वालिटी आहे ना बघ जरा, शिलाई बिलाई ना सोडली ना कुठे,
हा केला का
हो ना, चांगला होता.
चांगली क्वालिटी आहे.
बघा,
घालून नाही बघितला पण कलर छान आहे ना.
पण लेडीजच आहे. हा,
इकडे लुझर आणले, लुझर
चांगलं आहे ते.
हे पण आहे.
चांगले आहेत ना लुझर. हा,
मस्त आहे.
क्वालिटी मस्त वाटते पण.
खरेदी करायला बराच आहे पण कसा आराम, म्हणजे आरामात पाहिजे, घाय घाय नको तिथं, आरामात बघायला.
खरेदी काय भरपूर आहे, पण टाइम पाहिजे भरपूर. खोबरा पण घेतला तिकडेच आम्ही, बटाटे घेतले.
खोबरा 100 रुपयाचा, बटाटे आलं.
आणि इकडे यांची सुरुवात झाली खेळायची. आता थोड्या बनवायला पण घेतल्यात, एक मुळ्याची भाजी आणि हे सगळे आणलंय.
भेंडी घेतले. जास्त पण भाज्या आणत नाही करत मग.
हा, आता 2 दिवसांनी परत खायची वार आहेत, मग राहून जाईल मग ते, म्हणून आम्ही हा फ्रेश एक टोटी घेतली नळाला लावायची, त्याने काय फरक पडणार आहे?
हा, मग म्हणून म्हटलं जास्त ताजी ताजी भाजी आणून खायला बरी ना. काय समजा माती बिती काय असली तर पाण्यामध्ये डबल टिबल जाळी असते ना ह्याला छान, त्याच्यामुळे मग डबल जाळी असते.
अच्छा अच्छा, हो बरोबर.
अरे गावाला कधी लग्न वगैरे असले ना तर आयत्या वेळेला वेणी भेटत नाही, गजरं भेटत आपण हे रेडीमेड
हा, वेणी मिळत नाही, त्यासाठी हे बरे वाटतात.
बरं, ताज्या फुलांसारखं दिसतात.
असले ना की ते छान.
<laughs> दोन दोन पाठी पुढे पण
भांगड कुठे घेण्यासाठी
अरे ह्या कधी कधी 200 रुपयाला भेटतात, मी एकदा बघितले 100 रुपयाला मिळाली इथे मार्केटला.
पाठी नाही. हा, चांगले आहेत, मस्त वाटत माझ्या.
मग
400 रुपये मस्त दिला, असं बाहेर 800 ना 800 रुपये भेटतो. हाफ प्राइस मध्ये मिळाला आम्हाला चांगला, एक नंबर आहे. होतं काय
मस्त आहे.
परफेक्ट आहे ना?
परफेक्ट.
असं थंडी वाजली की हात. तो कसा होता? तो पण असाच होता.
तो जरा जाड आहे असा.
हा खूप मोठा आहे, झाड आहे एकदम.
हा ब्रॉड.
हा बरा आहे, गरमी पण चांगली बरा पडतो.
असं म्हणजे कसं कॅरी करायला पण बरा कुठे न्याय बियाला.
हा प्रज्ञ, आता ABCD खेळायची त्यामध्ये आणि नंबर पण असेल त्यामध्ये.
नंबर कमी आहेत पण.
हा 0 ना, काय आहे ते?
काय आहे?
5 आहे. हे बघा, हे बोर मस्त आहे, एकदम गोड आहे.
असं वाटतं हिरवं दिसतं पण कच्चं वाटतं, पण लय गोड
बघा पोरांनो खाऊन.
गोड आहे.
आहे.
गोड आहे ना मंडळी. आता हा व्हिडिओ एंड करायची वेळ आहे. तुम्हाला खास करून आमच्या इकडचं तुम्हाला शुक्रवारचं मार्केट दाखवायचं होतं, त्यासाठी हा व्हिडिओ केलेला. आणि बऱ्याच दिवस तुम्हाला अशा प्रकारच्या आठवड्या बाजारची व्हिडिओ तुम्हाला दाखवली नव्हती, तर म्हटलं चला आज व्हिडिओ करूया आपण. तर बऱ्याच जणांना व्हिडिओ रिलेट केला असेल, तुम्ही पण तुमच्या जवळच्या आठवड्या बाजारात जात असाल. आणि जसे गो थ्रू ब्लॉग होता आमचा हा, तर आपले व्हिडिओज भरपूर जण फॅमिली असे एकत्र बसून बघत असतात, त्यामुळे त्यांना जास्त व्हिडिओज आवडतात. तर thank you so much, तुम्ही असेच सपोर्ट करत राहा. तुम्हाला आणखी नवनवीन व्हिडिओज नक्की घेऊन येईन, ट्रॅव्हल व्हिडिओज, फॅमिली ब्लॉग्स आणि रेसिपीज वगैरे सगळं, किंवा गावाला गावचे व्हिडिओ पण लवकरच जाऊ, कारण सुट्टी पडते मुलांना, कदाचित तिकडे पण जाऊ. सो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत bye bye, see you, tata, bye bye.
Bye bye.